कोणतीही गोष्ट आपल्याला नीटपणे समजून घ्यायची असेल तर त्याचा तौलनिक विचार करणं किंवा तौलनिक अभ्यास करणं हे कधीही उत्तम पर्याय असतो. म्हणजे दोन गोष्टींचा एकत्रितपणे अभ्यास करताना किंवा दोन गोष्टी एकत्रितपणे समजून घेताना एकमेकांशी तुलना करून जर आपण ते समजून घेतलं तर ते आपल्याला पटकन किंवा चटकन समजतं. आणि वारसाहक्क किंवा महिलांचा वारसाहक्क आणि पुरुषांचा वारसाहक्क हा विषय सुद्धा त्याला अपवाद अजिबात नाही. आपल्याकडे हिंदू उत्तराधिकार कायदा किंवा हिंदू वारसाहक्क कायदा यामध्ये ज्या वारसा हक्काच्या तरतुदी आहेत त्यामध्ये महिलांकरता आणि पुरुषांकरता अशा स्वतंत्र कायदेशीर तरतुदी आहेत. आता महिलांचा आणि पुरुषांचा वारसाहक्क आपण तौलनिक दृष्ट्या त्याचा विचार करूया. सगळ्यात पहिले जन्मसिद्ध हक्क हा कोणाला असतो असा जर आपण विचार करायचं ठरवलं तर अगदी अनादी काळापासून आपल्याकडे पुरुषांना जन्मसिद्ध वारसाहक्क हा उपलब्ध होता आणि आजही आहे. मात्र महिलांना जन्मसिद्ध वारसाहक्क गेली अनेक वर्ष नव्हता. मग महिलांना जन्मसिद्ध वारसाहक्क मिळायची सुरुवात 2005 साली जी सुधारणा झाली त्याने करण्यात आली. मग महिलांना जो जन्मसिद्ध वारसाहक्क मिळालेला आहे, जो 2005 साली मिळाला, त्यामध्ये त्या कायद्यातल्या सुधारणा, त्या सुधारणांच्या अनुषंगाने आलेले विविध खटल्यांचे निकाल याच्यामुळे ते प्रकरण काहीसं क्लिष्ट आहे. म्हणजे इथून पुढे 5, 50 किंवा 25 वर्षांनी महिलांचा वारसाहक्क हा विषय एवढा क्लिष्ट राहणार नाही, कारण बहुतांश महिलांचा जन्म हा 9 सप्टेंबर 2005 नंतरचाच असेल. पण 9 सप्टेंबर 2005च्या आधी जन्मलेल्या अशा मुली असतील किंवा त्यांच्याकडनं मिळणारा जो वारसाहक्क असेल त्याच्या संदर्भात आपल्याला विविध गोष्टींच्या तरतुदी बघायला लागतात. मग त्या मुलीला वारसाहक्क होता का? मग मुलीला वारसाहक्क असेल तर कुठल्या मालमत्तेमध्ये होता? कारण 2005 साली जो वारसाहक्क दिलेला आहे तो वारसाहक्क देताना 20 डिसेंबर 2004 ही डेडलाईन ठरवण्यात आलेली आहे. म्हणजे 20 डिसेंबर 2004 पूर्वी ज्या मालमत्तांचं वाटप किंवा हस्तांतरण झालेलं असेल त्या मालमत्तांमध्ये या नवीन कायद्याने सुद्धा महिलांना वारसाहक्क किंवा मुलींना वारसाहक्क मिळत नाही. म्हणजे जन्मसिद्ध हक्क ह्या निकषावर जर आपण तुलना करायची ठरवली तर पुरुषांना पूर्ण किंवा 100% हक्क आहे आणि सद्यस्थितीत प्रत्येक महिलेला जन्मसिद्ध हक्क 100% मिळेलच याची खात्री आपल्याला देता येत नाही. त्या महिलेचा जन्म, तिच्या वडिलांचं निधन, कोणत्या मालमत्तेत हक्क हवाय, त्या मालमत्तेचं भविष्यात किंवा भूतकाळात काय काय झालंय याच्यावर एखाद्या महिलेला एखाद्या मालमत्तेमध्ये हक्क मिळेल किंवा नाही हे आपल्याला बघावं लागतं, तपासावं लागतं. म्हणजे जसं एखादा पुरुष किंवा एखादा मुलगा एखाद्या घरात फक्त जन्मला म्हणजे त्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेत त्याला 100% हक्क मिळणार हे आपण ठामपणे म्हणू शकतो. तसं दुर्दैवाने महिलांबाबत किंवा मुलींबाबत आपल्याला म्हणता येत नाही.
आता पुढचा महत्वाचा विषय असतो म्हणजे जन्मानंतर आयुष्यातला महत्वाचा दुसरा टप्पा, तो म्हणजे विवाह. आता विवाह झाल्यानंतर म्हणजे पतीचा जोडीदार पत्नी किंवा पत्नीचा जोडीदार पती या एकमेकांच्या मालमत्तांमध्ये त्यांना हक्क मिळतो का? तर त्याच्याकरता आपल्याला दोन कंगोरे किंवा दोन दृष्टिकोन विचारात घ्यायला लागतील. पहिला दृष्टिकोन आहे स्वकष्टार्जित मालमत्तांचा. म्हणजे पतीची किंवा पत्नीची जी काही स्वकष्टार्जित मालमत्ता असेल त्या स्वकष्टार्जित मालमत्तेत जोडीदाराला म्हणजे पतीला किंवा पत्नीला निश्चितपणे हक्क मिळतोच, त्याच्यात कोणताही अपवाद नाही. म्हणजे एखाद्या पतीची किंवा एखाद्या पत्नीची मालमत्ता आहे आणि त्यांचं जर दुर्दैवाने निधन होत असेल तर त्या मालमत्तेमध्ये त्यांच्या पतीला किंवा पत्नीला वारस म्हणून निश्चितपणे हक्क प्राप्त होतो. मात्र ही परिस्थिती जेवढी स्पष्ट आहे किंवा जेवढी सोपी आहे तेवढी वडिलोपार्जित मालमत्तेतल्या हक्कांबाबत परिस्थिती स्पष्ट किंवा सोपी नाही. यामध्ये म्हणजे जसा जन्मसिद्ध हक्कामध्ये पुरुषांना थोडं झुकतं माप दिलेलं आहे, तसं वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये काहीसं महिलांना किंवा मुलींना झुकतं माप दिलेलं आहे. आता विवाहानंतर एखाद्या मुलीचा जेव्हा विवाह होतो तेव्हा त्या पतीच्या वडिलोपार्जित मालमत्तेत तिला आपोआपच हक्क किंवा हिस्सा प्राप्त होतो. म्हणजे विवाहानंतर जेव्हा केव्हा त्या पतीचं समजा दुर्दैवाने आधी निधन झालं तर त्या पतीचे वारसांमध्ये वर्ग 1 वारसांमध्ये पत्नीचा समावेश असतो. म्हणजे तिच्या सासरच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये पतीच्या निधनानंतर तिला आपोआप वर्ग 1 वारस म्हणून हक्क प्राप्त होतो. त्यामध्ये काहीही वाद किंवा क्लिष्टता अजिबात नाही. मात्र अशीच परिस्थिती पत्नीच्या वडिलोपार्जित मालमत्तेबद्दल नाहीये, कारण तशी विशिष्ट तरतूद आपल्या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. समजा एखाद्या मुलीचा विवाह झाला आणि विवाहानंतर त्या मुलीचं दुर्दैवाने समजा निधन झालं, पत्नीचं निधन झालं आणि समजा तिला अपत्य असतील तर तिचा वडिलोपार्जित मालमत्तेमधला जो काही हक्क किंवा हिस्सा आहे तो फक्त आणि फक्त अपत्यांना मिळतो. पती तिच्या वडिलोपार्जित मालमत्तेसंदर्भात वारस किंवा वर्ग 1 वारस ठरतच नाही. म्हणजे पत्नीच्या निधनानंतर तिच्या माहेरच्या मालमत्तेमध्ये पतीला कोणत्याही प्रकारचा हक्क केव्हाही मिळत नाही. मग अजून एक शक्यता आहे, समजा पत्नीचं निधन झालं आणि तिला अपत्य पण नसतील तर तशा परिस्थितीमध्ये तिचा जो काही हक्क असेल तो तिच्या माहेरच्या घराण्यांमध्ये परत जातो आणि बाकी वारसांना मिळतो. म्हणजे अपत्य नसतील तरी सुद्धा पतीला तो वारसा हक्क मिळत नाही, अपत्य असतील तरी सुद्धा पतीला तो वारसा हक्क मिळत नाही.
म्हणून जेव्हा जेव्हा आपण वारसा हक्कांचा विचार करतो तेव्हा आपण कोणाच्या वारसा हक्कांचा विचार करतोय, कोणत्या मालमत्ते संदर्भातल्या वारसा हक्कांचा विचार करतोय, याचा बारकाईने विचार करणं आणि त्या संदर्भातल्या कायदेशीर तरतुदी तपासणं हे अत्यंत आवश्यक असतं. म्हणजे तुमचं स्वतःचं एखादं प्रकरण असो किंवा तुम्ही वकील असाल तर तुमच्याकडे एखाद्या पक्षकाराचं आलेलं प्रकरण असो, जेव्हा आपल्याला आपला स्वतःचा किंवा आपल्या पक्षकाराचा वारसा हक्क नेमका आहे का, असेल तर किती आहे, तो कोणत्या मालमत्तेत आहे, कुठल्या तरतुदीच्या आधारे आहे, ह्या प्रश्नांची उत्तरं शोधणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि जोवर आपल्याला या प्रश्नांची उत्तरं सापडत नाहीत तोवर आपण अंतिम निष्कर्ष काढू शकत नाही आणि त्याच्या अनुषंगाने पुढची कारवाई सुद्धा करू शकत नाही. म्हणून कोणत्याही परिस्थितीत वारसा हक्क समजून घेताना तो नीटपणे समजून घ्या. वारसा हक्काच्या बाबतीत मुली आणि म्हणजे मुलगी आणि मुलगा किंवा महिला आणि पुरुष यांच्यामध्ये कायद्यात भेदभाव आहे हे कायम लक्षात घ्या. आणि त्या अनुषंगाने जेव्हा तुमचं किंवा तुमच्या पक्षकाराचं प्रकरण हाताळायचं असेल तेव्हा प्रत्येकाच्या स्वतंत्र कायदेशीर तरतुदींच्या आधारे आपलं प्रकरण किती चांगलं किंवा किती वाईट आहे याचा एक आढावा घ्या. म्हणजे तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो चुकीचा असायची शक्यता अत्यंत कमी असेल. या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.